हाय, नमस्कार, शुभ सायंकाळ. तर माझ्या मुलगीने ने अँटिक पीस काय म्हणत होती ती, मला काय ते आठवना झालं आहे. तर ते तिने खरेदी केलेलं आहे. तर काय खरेदी केलेलं आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला आपण बघूया काय तिने ऑनलाईन खरेदी केलेलं आहे, काय आहे खरेदी तर बघूया. थंडी आहे, स्वेटर घालून बसले, काय सांगू तुम्हाला, लई थंडी आहे. नुसता स्वेटरच घातला आहे, तर डोक्याला काय बांधलेलं नाही. काय खरेदी केलेलं आहे चला बघूया आपण. केवढं मोठं बॉक्स आहे बघा, किती सात साडेसातशे रुपयाची खरेदी केलेली आहे. चला घ्या बसून आता. मिशोवरनं केलेलं आहे खरेदी. तर आता हे बघा केवढं ते पॅक पॅक केलेलं आहे. चला बघूया आपण आता काय आहे खरेदी. आवाज करू नको म्हणते मला, काय सांगू तुम्हाला Minaxi Burudचं. हे बघा, हे एक आहे, ओपन करून दाखवते तुम्हाला, तोपर्यंत बॉक्समधनं काढते. दोन, तीन, अजून एक आहे, मला वाटलं तीनच आहे. चार अँटिक पीस ना, अँटिक पीस, अँटिक पीस.
Decorative decorative
हां, काढ झाली, काढून दे. काय आहे व्हिडिओ पूर्ण बघा, आदला मधला सोडू नका. दाखवते तुम्हाला काय आहे ते बघा
decorative item
कसं आहे.
decorative item decorative item decorative item.
आ डोक decorative, जाऊ द्या तिकडे काहीतरी असू दे पडते, मला येईना म्हणायला.
हं.
हे तिकडं काय आहे ग याच्या हातामध्ये?
तंबोरा. ते राजस्थानी काय?
तंबोरा आहे, तंबोरा बघा,
राजस्थानी असेल ते काहीतरी.
राजस्थानी अँटिक पीस. काय त्याच्या हातात आहे तंबोरा, ह्याच्या हातामध्ये काय आहे बघा. हे हे राजस्थानी असल्यासारखं राजस्थानी असल्यासारखं आहेत बघा हे पीस.
नाही, राजस्थानी.
कुठलं आहे कोणा स्टॉक, कुठलं तरी असू द्या. हे काय
वाजवायचं असेल.
हे बघा, हे
हे बघ. हम्म.
हे बघा बघा साडेसातशे रुपयाला चार पीस. हे बघा दिसतंय ना? हे काय वाजवते बघा, सांगा तुम्हीच आता. हे काय आहे ग?
काय माहिती.
काय माहिती काय आहे. आणि त्यांच्या कानात डुल पण आहेत बघा. हे बघा डुल पण आहेत, दिसले ना डुल? हां. ही बाई आहे बघा, ही पिपाणी वाजवते, पिपाणी, भोपो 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 वाजवते बघा ही. हे बघा
इथे ठेवूया आणि मग कर.
परत एकत्र ठेवलं ना, मागच्या कॅमेरा दाखवते तुम्हाला सगळं. तिने आता ठेवलं वरती, दाखवते तुम्हाला. हां, कशी वाटली खरेदी कमेंटमध्ये सांगा. मिशोवरनं खरेदी केलेलं आहे बरं का, मिशोवरनं. अँटिक पीस शोसाठी आणलेले पीस.
इथे ठेवलं.
चला तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते आता. बसली बघा जाग्याला जाऊन. घरामध्ये असेल तेवढं कमीच असते बघा, आपण काय करल तेवढं कमीच असते.